कृष्ण हरी. अध्याय 13वा, ओवी क्रमांक 301 ते 602. या ओव्यामध्ये माऊलींनी मनाची स्थिती वर्णन केलेलं आहे. भगवंताच्या सानिध्यात नेणारं आणि भगवंतापासून दूर करणारं हे मनच तर आहे. पण ज्ञानी माणसं मनाला ताब्यात घेऊन भगवंताच्या सानिध्यात नेहमी राहतात. मग ज्ञानी म्हणावं तरी कोणाला? याबद्दल माऊली सांगतात, जो गुरुभक्ती करतो, गुरुसेवा श्रद्धेने करतो, जो इतरांचे अपराध क्षमा करतो, जो समान दृष्टीने वागतो, कापरासारखा आतबाहेर पवित्र व शुद्ध असा शुचित्व असतो, ज्याचे अंतःकरण शुद्ध आहे, ज्याचे हृदयात सर्वाबद्दल प्रेम आहे, जो नेहमी स्थिर असतो, ज्याचे चित्त समाधिस्थ असते, ज्यास विषय वासना आवडत नाही, जो निराभिमानी निरहंकारी असतो, जो भविष्यकाळ जाणून वर्तन करतो, जो देही उदासीन असतो, जो संत वाक्यास समर्पित असतो, जो कर्मबंधनात अडकत नाही, जो कर्म करून अलिप्त असतो. जसे झाड पाणी घालणाऱ्यास व तोडणाऱ्यास सारखीच सावली देतं, जो निंदास्तुतीच्या पलीकडे गेलेला असतो, ऊस सर्वांना गोडच लागतो ना, तद्वत ज्ञानी माणसं असतात हे माऊली इथे सांगतात. त्याचबरोबर गुरुभक्ती कशी करावी, गुरुभक्ताची लक्षणेसुद्धा माऊली या ठिकाणी सांगतात. ज्याच्याकडे समर्पण आहे, त्याग आहे, सेवा करण्याची वृत्ती आहे ना, तो खरा गुरुचा भक्त होय. गुरुकडून संन्यास दीक्षा घ्यावी. गुरुभक्तीनेच पंचमहाभूते एकमेकात विलीन होतात. गुरुच्या सेवेनेच कैवल्यासारखं महान सुख आपल्याला मिळतं. किंबहुना गुरुच्या चरणाच्या धुळीमध्येच कैवल्याचं सुख आहे. गुरुच्या चरणाची महिमा माऊली इथे वर्णन करतात. आपल्या अंगी शुचित्वपणा असावं, आपलं अंतःकरण शुद्ध असावं, आपली मनोवृत्ती शुद्ध असावी, आपल्या हृदयात इतराबद्दल चोख प्रेम असावं, आपण सर्वासोबत समदृष्टीने वागावं. हे खरं गुरुभक्ताचं लक्षण होय. जो इंद्रियाचं दमन करतोय तो खरा गुरुभक्त होय. ज्याने ज्ञानाच्या बळावर मनाला स्थिर केलंय तो खरा गुरुभक्त होय. अंतःकरणाला कसं आवरावं यासाठीही माऊली इथे सांगतात की ज्याप्रमाणे आपल्या बाळाला आई प्रेमाच्या पाण्याने आवरते, सापाला काठीने आवरता येतं ना, तद्वत आपण अंतःकरणाला आवरावं आणि देवाच्या, गुरुच्या, संताच्या सानिध्यात त्याला न्यावं. चित्ताला समाधीच्या शेजेपाशी बांधायचे असेल ना, तर आपल्याला आपलं अंतःकरण स्थिर हे करावंच लागेल. जोपर्यंत आपण अंतःकरण स्थिर करत नाही तोपर्यंत आपण देवाचे होत नाही. आपल्याला विषय वासनेला दूर सारून निरहंकारी वृत्तीने जगून मीपणा बाजूला ठेवून जर आपण देवाचे झालो तर त्या दिवशी खऱ्या अर्थाने आपण जीवनमुक्त झालेलो आहोत.
लक्षात घ्या, आपण जे जीवन जगतोय ना, त्या जीवनाला प्रपंचात राहून भक्ती केली तर त्या जीवनाला अर्थ आहे. पण सतत आपण आपल्या प्रपंचासाठी धडपडतोय, प्रपंच वाढवण्यासाठीच कष्ट घेतोय, तर आपल्या जगण्याला काहीही किंमत नाही. यासाठी माऊलीने म्हातारपणाच्या स्थितीचंही वर्णन केलं, कारण म्हातारपणी आपल्याला कोणीही किंमत देत नाही. म्हणून माऊलींनो, देही जगत असताना उदासीन वृत्तीने जीवन जगावं आणि जे होतंय ना ते देवाच्या कृपेने होतंय समजून आपण प्रपंचापेक्षा परमार्थाकडे लक्ष घालावं, हेच माऊली येथे सांगतात. रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.